भारतीय जनता पक्षानं म्हणजे विशेषतः मोदी शहांनी जादू केली, अघोरी जादू केली. ती अघोरी जादू या अर्थानं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या धनुष्यबाणा, ज्या धनुष्यबाणावर बाळासाहेबांची श्रद्धा होती, या महाराष्ट्राची श्रद्धा होती, तो धनुष्यबाण महाराष्ट्रातून गायब करण्याचं अघोरी कृत्य, अघोरी जादू ही मोदी शहांच्या भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. किमान चाळीस वर्ष हा धनुष्यबाण महाराष्ट्राच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला होता. धनुष्यबाण म्हणजे बाळासाहेब ठाकरे, धनुष्यबाण म्हणजे शिवसेना. पण ज्यांनी ती शिवसेना आमचीच खरी शिवसेना आणि आमचा धनुष्यबाण म्हणून इलेक्शन कमिशन आणि विधानसभा अध्यक्षांच्या बेईमान निर्णयामुळे त्यांनी तांडव केलं, नाचले, आम्हीच खरे आम्हीच खरे, त्यांना त्यांचा धनुष्यबाण अनेक मतदारसंघात वाचवता आला नाही, कारण ते खोटे आहेत, त्यांच्यात हिंमत नाही, बरं का. त्यांनी धनुष्यबाण चोरला, त्यांनी शिवसेना चोरली आणि तो चोरीचा माल भारतीय जनता पक्षानं चोरला, लाटला. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जनता यांना जाब विचारेल. अर्थात आम्हाला दुःख आहे की धनुष्यबाण अशा प्रकारे अदृश्य करण्याचा प्रयत्न झाला. हे स्वप्न भारतीय जनता पक्षाचं होतं अनेक वर्षापासून की शिवसेना आणि धनुष्यबाण महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरून नष्ट करायचे, आणि त्याला हे चाळीस खोकेवाले बळी पडले. पण तरीही आम्ही सगळे शिवसैनिक ठामपणे उभे आहोत, मशाल चिन्ह घेऊन आणि शिवसेना हे नाव घेऊन.
कामाख्या देवींचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे. देखील मागे देखील ते गाव.
मग कामाख्या देवीच्या पायाशी रेडे कापले, त्या रेड्यांकडे काय प्रार्थना केली का धनुष्यबाण अदृश्य व्हावा म्हणून? कामाख्या देवीकडे जाऊन किती रेडे कापले कापले ना, मग तिथे हीच प्रार्थना केली का आमचा धनुष्यबाण जाऊ द्या, आमची शिवसेना नष्ट होऊ द्या? ही प्रार्थना कोणी भाजपने केली की या मिंदे गटानं केली? तुम्हाला इतिहास माफ करणार नाही. तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यबाण नष्ट केलं.